नमस्कारम उद्योजक हो. आज आपल्या इंडियामध्ये Startup Culture चालू झालं आहे आणि this is one of the common discussion in business community की ही कालची मुलं ज्यांचं age eighteen, nineteen, twenty, twenty one आहे, ते आज शंभर करोडची फंडिंग घेतात, कोण पाचशे करोडचं फंडिंग घेतोय, कोण हजार करोडचं फंडिंग घेतोय. ज्या कंपन्यांची नावं आपण कधी ऐकलीच नव्हती त्या कंपन्या आता अस्तित्वामध्ये आल्या. झोमॅटो आला, झे झेप्टो आला, स्विगी आला, ओला, उबर तर पहिल्यापासूनच होत्या. आणि त्यांचे जर तुम्ही व्हॅल्युएशन बघितलं तर ते नंबर आपल्याला कळण्याच्या पुढचे आहेत. म्हणजे बिझनेसमॅन एवढ्या वर्षापासून बिझनेसमध्ये आहेत, दुसरी पिढी, तिसरी पिढी पण बिझनेसमध्ये काम करते, गेले कित्येक वर्ष तुम्ही बिझनेसमध्ये आहात, मग ती आयडिया तुमच्यापर्यंत का नाही आली? किंवा ती आयडिया आली होती पण तुम्ही इम्प्लिमेंट का नाही केलं? कारण की हा सगळ्यांच्या माग मागचा एक खूप मोठा जो गेम आहे तो माइंडसेटचा गेम आहे. आपल्याला भीती वाटते चेंज होण्यासाठी आणि आमचा पूर्ण हा इलेव्हन डेजचा जो प्रोग्राम आहे Business two point O, हा तुमच्या माइंडसेटला, तुमच्या स्ट्रॅटेजीजला आणि तुमच्या ॲक्शनला चेंज करण्यासाठीच आणलेला आहे. बिझनेसमध्ये आजच्या तारखेला टेक्नॉलॉजी इंटिग्रेशन करणं खूप मॅन्डेटरी झालेलं आहे. मग anything without technology not scalable, anything with technology scalable, anything without team not scalable, anything with team scalable, any business without delegation not scalable, any business with delegation scalable, any business without system not scalable, any business with system scalable. असे बरेच इक्वेशन आहेत जे आपण डिस्कस करू शकतो या Business two point Oच्या सेमिनारमध्ये.